दोषी, जळतील राशी पातकांच्या. देव इच्छी रज चरणीची माती, धावत चालती मागे मागे. काय त्या उरले वेगळे अनेक, वैकुंठनायक जया कंठी. तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या. तुका म्हणे देव भक्तांचा संगम, तुका म्हणे देव भक्तांचा संगम, तेथे ओघ नाम त्रिवेणीचा. तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या. जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री सद्गुरूंचे. ते नमस्कारुनी आता.
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताचिया.
जय हो. हरी बोल.
दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा, सोपान देवा, मुक्ताबाई नमो, त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी, देवाचिये मस्तक माझा पायावरी. या वारकरी संतांच्या पवित्र तो देह, पवित्र तो देह, वाणी पुण्यवंत ती, जो वदे अच्युत सर्व काळ, तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या. प्राप्त प्रस्तुत संत महंतांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेलं हे आश्रम, माऊलींच्या नामचिंतनाने पवित्र झालेलं हे गृहस्थाश्रम, माऊली सदन, मौजे किनगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर या पवित्र पुण्यवान अशा भूमीमध्ये एका पवित्र माऊलीचा अखंड आयुष्यभराचा प्रवास अजून संपलेला नाही. ती माणसं मरूनही जिवंत असतात आणि काही माणसं जिवंत असूनही मेलेली असतात. अर्थात ज्याच्या मुखात परमात्म्याचं नामचिंतन नाही, ती माणसं जिवंत असून सुद्धा मेलेलीच आहेत. 750 वर्षापूर्वी सुद्धा माझे ज्ञानोबाराय होऊन गेले, आजही घराघरात त्यांची पूजा होते. ज्यांची पूजा होते, ज्यांचं नाव उच्चारलं जातं, ज्यांचं नाम कुणाच्या तरी मुखात असतं, ती माणसं आजही जिवंत आहेत. हे सर्व तुम्ही संत मायबाप, तुमच्या चरणावर सानम्र भावाने हा माथा टेकतो, सेवेकडे वळतो. ती माणसं आजही जिवंत आहेत आणि माणसाने मरून सुद्धा जिवंत असलं पाहिजे. काय केल्यास जिवंत होतं आणि काय केल्यानंतर मृत्यू होतो माणसाचा? आमच्या मातोश्रीचं नावच आहे निर्गुणा. निर्गुणाचा कधी अंत होतो का? फक्त काही दिवसासाठी ती सगुणात येतात. इथं सगुण रूपामध्ये आल्या फक्त, त्या निर्गुणच आहेत. आणि त्या पद्धतीनंच त्या जाताना ज्यावेळी गेल्या ना, त्या पद्धतीनंच गेल्या, त्यामुळे त्या निर्गुणच होते. त्या निर्गुणाला पुन्हा सगुणात यावं अशी इच्छा असेल तर हा सोहळा चालूच ठेवला पाहिजे. कुठल्या तरी रूपाने या घरात पुन्हा ती निर्गुणा येणार आहे, नक्की येणार. बाबा, पुण्यतिथी करायची त्याचं कारणच काय हो? एक सांगू, आपली माय, आपला बाप, आपले आई वडील जगासमोर विसरले नाही पाहिजेत. जिथं ज्यांनी अखंड आयुष्य वेचलं आपलं परमार्थासाठी, ती माणसं वर्षाला जर सप्ताह होत असेल, मला असं वाटतंय सज्जनांनो की बऱ्याच गावचे सप्ते बंद पडलेत, पण एका माऊलीसाठी जर सप्ताह होत असेल आणि अख्खं गाव मिळून जर सप्ताह बंद पडू देत असेल, मला सांगा ते गाव जिवंत आहे का? ती माणसं जिवंत आहेत का? ही पावती आहे कशाची? तो माणूस गेला नाही, तो आहे म्हणून त्याच्यासाठी सप्ताह आहे. मेलेल्यासाठी कोणी सप्ताह करत नसतं. थोडं उलट मार्मिकता बोलून जातो, मेलेल्या गोष्टीसाठी कुठं अन्नदान नसतं. अहो, तुम्ही आम्ही मरणारे नाहीतच हो.
अमर आहा अमर आहा खरे की पहा खोटे हे, न म्हणा देह माझा ऐसा मग भरोसा कळेल. हा देह जातो, देह जातो पुन्हा जन्मण्यासाठी. फक्त पंचतत्वाने दिलेला देह ते तत्व घेऊन जातात आणि शिल्लक उरतो तो विठ्ठलच असतो. उरला उरे विठ्ठल. आणि अशा पवित्र अशा माऊलीसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु जगद्वंदनीय वारकरी संप्रदाय शिरोधार्य, ज्यांच्या एक एका अक्षरात परब्रह्म सामावलेला आहे. एक एका अक्षरात आहे माझा रमाकांत, किंवा ती अक्षरे नव्हती देखा, किंवा आम्हा घरी धन शब्दांचीच रत्नी, ज्यांचा एक एक शब्द तुमच्या माझ्यासारख्यांचं कोट कल्याण करून जाईल, त्यांच्या मुखातून बाहेर पडलेला शब्द म्हणजे देवच बोलत होता. ती देववाणी आणि पाच चरणाचा धुमाळी पद्धतीचा गोड असा अभंग. मला जेवढं होईल तेवढं गोड कीर्तन करायचंय, बाकी आरडाओरडा तर असतोच. आमचे गुरुवर्य प्रातस्मरणीय ज्ञानोबा माऊली लटपटे महाराज, आम्ही आळंदीमध्ये बसलो होतो, आम्ही त्यांच्या मागे होतो. ते कुठले महाराज होते माहीत नाही, पण ते उभारले आणि बोलायला सुरुवात, अभंग माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा. काय म्हणतात महाराज या अभंगातून? आमचे गुरुवर्य म्हणले, तुला हळू बोल म्हणतात, बाकी काहीच म्हणत नाही. संतांचे अभंग इतके गोड आहेत आणि ते तुम्ही आरडाओरडा करून, हो, गोंधळ चाललाय का भजन चाललंय हेच कळेना सध्या. कीर्तन चाललंय, कीर्तन चाललंय का तमाशा चाललाय हेच कळेना सध्या. अवघड झालंय, अवघड वाटतंय. अशा महात्म्यांकडे पाहिलं की आम्हाला सुद्धा, मला सुद्धा लटलटी सुटते, काय बोलावं. पाच चरणाचा खूप गोड असा अभंग आहे, पण अभंगावर शंका येते सुरुवातीलाच. इतका घाणेरडा, इतका अपवित्र, तो आवाज अजून कमी करा. इतका घाणेरडा देह या जगतात दुसरा कोणाचा नाही, तरी तुकोबाराय म्हणतात पवित्र तो देह वाणी पुण्यवंत. तो देह पवित्र, हा नाही अजून. तो देह पवित्र, दर्शक सर्वनामाने दाखवतात तुकोबाराय, तो देह पवित्र, ती वाणी पुण्यवंत. आपली वाणी पुण्यवंत नाही. मला असं वाटतंय गडे, दिवसातून 50-50 तरी वेळा आपल्या तोंडात अभद्र शब्द येत असतील.
पण तो देह पवित्र कोणाचा? रात्रंदिवस ज्यांच्या मुखात शेवटचा श्वास जाईपर्यंत परमात्म्याचं नामचिंतनच होतं, तो देह पवित्र. त्यांच्या वाणीतल्या शब्दाने हे कुटुंब घडलं गड्या, त्यांच्या वाणीतल्या शब्दाने हे सुपुत्र घडले. हो. असा त्यांचा देह पवित्र होता. तिकडं निर्देश करून तुकोबाराय बोलतात, पवित्र तो देह. देहाला पवित्र करता येतं, नक्कीच करता येतं. वाणी पुण्यवान करता येते, नक्कीच करता येते. वाणी पुण्यवंत, ती वाणी पुण्यवंत. आपल्या वाणीत सकाळी उठल्यापासून शिव्यान शापच आहे. काय आपली वाणी पुण्यवान आहे? कोणाचं भलं होणार आहे? तयाचे बिसाट शब्द सुखे म्हणू येती वेद, सदेह सचिदानंद कान होवावे. काय त्यांची वाणी होती! एका शब्दाने मला कळतंय, एका शब्दाने, माझ्या माऊली ज्ञानोबारायांच्या एका ओवीने, प्रत्यक्ष एका शब्दाने जीवाचं कल्याण होऊन जाईल. गुरुवर्य मारुतराव महाराज दस्तापूरकर त्यांच्या एका शब्दाने माझ्या समोर आमच्या गावातला एक मनुष्य हो सुधरून गेला महाराज आयुष्य. महाराज काय म्हणले होते? येरमुळे महाराज, संतांच्या शिव्या सुद्धा आशीर्वाद असतो, शिव्या सुद्धा. ते म्हणले होते त्या माणसाला सकाळी उठल्याबरोबर, रात्री आमच्याकडे 1 वाजता यायचे, सकाळी उठल्याबरोबर म्हणाले होते, बाबा रे मला बहिर्दिशेला जायचंय. माणूस दाखवून दिली ईश्वरराव दाखवून जाऊन बघा ना, अखंड खांद्यावर वाघूर आणि हातात काठी, असा माणूस. बालाजी महाराज, मारुतराव महाराज, तुमची संगती घडलेली आहे. त्यांनी तांब्या आणला असा पळत जाऊन, अरे मोठे महाराज तांब्या. ते महाराजांनी फक्त असं केलं सकाळी, असं शर्ट केलं, गळ्यात काय नाही, गाठलं होतं काळा दोरा. ते म्हणले, महा तुझ्या गळ्यात माळ नाही का? ते म्हणला नाही महाराज, माळ कधीच नाही, बापदाद्यापासून आमच्या गळ्यात कधीच तुळशीची माळ नाही. महाराज म्हणले, ते तांब्या धरला आणि भिताडावर मारला. त्या भिंतीवर मारल्याबरोबर म्हणले, सरक बाजूला, ज्याच्या गळ्यात माळ नाही त्याच्यासारख्याच्या हातचं पाणी मी बाहेर जायला सुद्धा घेत नसतोय, सरक. तो माणूस जागेवर बसला, शहाणा होता, जागेवर असाच बसला. महाराज माळ घातल्याशिवाय उठणारच नाही. गळ्यात माळ टाकली, कोट कल्याण झालंय त्या माणसाचं. त्यांची शिव्या सुद्धा आशीर्वाद असतो.
ऐकता गोष्टी परमार्थ पोटी दुडावे,
परमार्थ पोटी दुडावे, परमार्थ पोटी दुडावे, सदत्याच्या गोष्टी परमार्थ पोटी जुळावे, परमार्थ पोटी जुळावे, परमार्थ पोटी जुळावे.
शिव्या सुद्धा पोट कल्याण करून जाणारे असतात, कारण ते इथं त्याच्यासाठीच आलेले असतात. येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी. हा देह देव बनवण्याची ताकद अशा महात्म्यांमध्ये असते. आणि आज आपलं भाग्य आहे, माझं तर भाग्य आहे, मी अशा महात्म्यांच्या समोर कीर्तन करतोय. ह्या माझ्या जीवनातला अविस्मरणीय क्षण असेल, हा विसरताच येणार नाही. आणि ते घडवलं कोणी तर मातोश्री निर्गुणाबाईंनी. या परिवारानं हा सप्ताह कशीही अडचण असली तरी महाराज अजूनही बंद पडू दिला नाही. आज मला वाटते 9वं वर्ष आहे, 9वं वर्ष आहे. बोलेन मी नंतर. आदरणीय आमचे श्री ज्ञानोबा हनुमंतराव दहिफळे आणि मातृचरण रज, आईच्या पायाची धूळ जे स्वतःला म्हणून घेतात असे आमचे श्री विठ्ठल गुरुजी, विठ्ठल ज्ञानोबा दहिफळे, श्री केशव ज्ञानोबा दहिफळे, श्री माधव ज्ञानोबा दहिफळे आणि आमच्या एक सुपुत्री आहे ताई, मला वाटतं काशीबाई. असा हा गोड परिवार, परिवारातली लेकरं सुद्धा गोड. मी एक दोन वेळा मागे येऊन गेलो. काय संस्कार, आहा हा हा. लोकांनी शिकावं या घराकडून, हो, कसं आपल्या घरामध्ये वागायचं ते. ते लहान लहान पोरी सुद्धा, मागे आलो होतो मी पारायणाच्या वेळेला, येऊन गेलो. इतका गोड परिवार. म्हणूनच तुकोबाराय म्हटले असतील की बाबा त्यांच्या मुखातले शब्द हे इतके गोड होते, इतके पवित्र होते, हो. त्यांची वाणी पुण्यवंत होती म्हणून हा परिवार घडला. मला आज त्यांच्याबद्दलच बोलावं लागेल महाराज, आज पुण्यतिथी आहे, बरोबर आहे? तुम्ही म्हणाल वेगळं बोला, वेगळं नाही बोलणार मी. प्रत्येक गोष्ट अभंगातली त्यांच्याकडे दर्शक करणार, कारण ते व्यक्तिमत्वच तसं आहे. तो देह पवित्र, ती वाणी पुण्यवान, पुण्यवंत. कोणाची? त्याचं उत्तर लगेच आहे तिथं, जो वदे अच्युत सर्व काळ. महाराज तुम्ही हे सांगायला तर आम्हाला शंका येते, शंका येते. खरं सांगू का तुम्हाला, झालाय सुरू हिवाळा, हिवाळ्यात नसतो लावायचा पंखा. कुठं जर काही वाईट घडलं तर त्याचा आपल्या हातानं गावात वाजवायचा नसतो डंका. आणि अभंगावर कधीच घ्यायची नसते शंका. प्रत्येक अभंग ईश्वर आहे, त्यामुळे अभंगावर शंका कधीच घेत जाऊ नये. तुमच्या आमच्यासारख्या वेड्या माणसांनी काय अभंगावर शंका घ्यावी महाराज, आहे का? तुकोबाराय तुम्ही म्हणता तो देह पवित्र, ती वाणी पुण्यवंत, पण आम्हाला काय फायदा आहे त्याचा? तुकोबाराय म्हणतात तयाच्या चिंतनी तरतील दोषी. ज्याची वाणी पुण्यवंत आहे, ज्याचा देह पवित्र आहे, जोपर्यंत तो आमच्या समोर शरीराने आहे तोपर्यंत त्याचं दर्शन आम्हाला पुण्यवान करतं, आणि ते गेल्यानंतर त्यांच्या नावाचा जप केला तरीही तो आम्हाला पुण्यवान करतो.
पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे.
पुण्यवंत व्हावे. घेता सज्जनांची नावे, नेघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. तयाच्या चिंतने तरतील दोषी. मला थोडं नंतर थोडं वेगळ्या बाजूने बोलायचंय, त्यामुळे मी आधी अभंगाचा सरळ भावार्थ 10 मिनिटांमध्ये आपल्या समोर ठेवतो. त्यांचं नाम जरी घेतलं ते तर थोर होतेच हो. एखाद्या आमदाराचं नाव घेतलं तरी आपले छोटे मोठे काम होतात. तुम्हाला ती कथा माहित आहे. शेळी नुसती म्हणायची मी वाघाची मावशी आहे, तरी तिला कुणी हात लावित नव्हतं. <laughs> हो, इथे एवढ्या मोठ्या माणसांचं नाव, एवढ्या पवित्र माणसाचं नाव घेतल्यानंतर आपण पुण्यवान का होणार नाही? तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी. पापाच्या राशीच्या राशी सुद्धा जळून खाक होतात त्यांच्या नामचिंतनाने. का हो, असं काय आहे त्यांच्यात? अहो तुमच्या माझ्या काय सांगायला तुकोबाराय म्हणले, देव सुद्धा ज्याच्या चरणाच्या धुळीची अपेक्षा करतो, देव ब्रह्मांडाचा नायक, ब्रह्मांडाचा मालक सुद्धा ज्यांच्या मागे मागे फिरतो, ज्यांच्या मागे मागे धावतो.
देवैची रज चरणीची माती, धावत चालती मागे मागे, धावत चालती मागे मागे.
बरोबर आहे, आधी काढून घेतो पुढचे चरण, तिकडे जायचं नाही नंतर. देवैची रज चरणीची माती, त्या गोपिकांच्या चरणाची धूळ आपल्या स्वतःच्या बाळाला लावण्यासाठी देव त्यांच्या मागे मागे फिरायचा. दृष्टांत सगळ्यांना माहित आहे.
देव म्हणाले एक दिवस, नारदा फार डोकं दुखतंय रे, फार डोकं दुखतंय, मग काय करावं लागेल देवा? काय नाही नारदा, औषध दुसरं कुठलंच लागू पडत नाही. माझे जे भक्त आहेत त्यांच्या पायाची चरणधूळ जर मी माझ्या कपाळाला लावली तर माझं डोकं नक्की राहील, नक्की राहील. इतकी पवित्र आहे रे ती धूळ, ते औषध आहे रे फार मोठं, फार मोठं. मग तुमचे भक्त इतरत्र कशाला शोधायचे देवा? 16,108 ते भक्तच आहेत ना तुमचे. गेले नारद मागायला सगळ्यांकडे, सगळ्यांनी नकार दिला. आमच्या पायाची धुळण कुठं देवाच्या कपाळाला लावायची असते का? आम्ही त्यांच्या पटराण्या आहोत, राण्या आहोत. नारद म्हणले आता मुख्य 8 राण्यांकडे जातो. त्या राण्यांकडे नारदजी गेले, पण त्यांनी सांगितलं <laughs> आमच्या चरणाची धूळ घेऊन देवाच्या डोक्याला लावण्या इतपत आम्ही त्यांच्या भक्त आहोत का? हाच म्हणजे हीच शंका आहे. नारदजी गेले, नंतर गोपिकांकडे गेले. गोपिकांकडे जाऊन त्यांना म्हणाले, पण एक एक प्रश्न होता त्याच्यामध्ये, घाई गडबडीमध्ये एक प्रश्न होता, असा होता की जो कोणी देवाच्या डोक्यासाठी देणारा औषध पायाची धूळ देईल त्याला नरकात बुडावं लागेल. या 8 राण्याला नारदांनी सांगितलं, माय ऐका, तुम्ही जर चरणाची धूळ दिली न देवानी जर ती कपाळाला लावली त्यांचं डोकं राहील, पण जो कोणी असा धूळ देणार आहे, चरणाची धूळ रजकन देणार आहे, त्याला मात्र अखंड नरकात पचावं लागेल. सगळ्या राण्या नाही माय म्हणल्या, मग तसं असल्यास नको, तसं असल्यास आम्ही नरकात कशाला जाऊ, डोकं राहील आजचं उद्या. आणि तेच नारदजी उठले, गोपिकांकडे गेले. पहा त्या गोपिकांचा भाव. गोपिकांना नारदजी म्हणाले, ऐका, तुम्ही देवाच्या भक्त आहात, श्रीकृष्ण परमात्म्याच्या. हो, काय शंका आहे त्यात नारदजी? ते म्हणाले की देवाचं डोकं फार दुखतंय, तुमच्या पायाची धूळ मला पाहिजे, ती लावल्याशिवाय देव म्हणतायत माझं डोकं कमी होऊ शकत नाही दुखायचं. द्या, आपण एक लक्षात ठेवा, एक अट आहे, ती धूळ जर तुम्ही दिली आणि मी जर नेऊन डोक्याला लावली देवाच्या, देवाचं डोकं कमी होईल, पण अखंड तुम्हाला नरकात पचावं लागेल. त्या म्हणल्या मग तर एका पायावर तयार आहोत. देवासाठी जर नरकात पचावं लागत असेल एका पायावर तयार आहोत. आणि त्या गोपिकांनी धूळ दिली, देवाचं डोकं राहिलं. इतका ज्यांचा भाव असतो, इतका ज्यांचा ईश्वराप्रती भाव असतो, देव त्यांच्या मागे मागे फिरतो. देवईची रज चरणीची माती, धावत चालती मागे मागे. एवढे माणसं इथे येऊन बसायला, तिथपर्यंत रस्त्यावर बसायला वेडे नाहीत. हो, देवाला सुद्धा ज्या माऊलीची अपेक्षा होती, प्रत्यक्ष देव आहे महाराज, महाराजांच्या रूपाने संत आहेत इथं, माझ्या रूपाने पंत आहेत. आणि जिथं देव असतो, जिथं भक्त असतात, जिथं नाम असतं, तिथं देवाला यावंच लागतं. ऐका, म्हणून देव सुद्धा ज्याच्या चरणाची इच्छा करतो, धुळीची इच्छा करतो, त्यांच्या मागे मागे धावतो. असे अनेक भक्त आहेत. मग अशी जर ती पवित्र झालेली आणि ज्यांची वाणी पुण्यवंत आहे, देव जर मागे मागे धावत असेल तर मला असं वाटतंय गड्या की त्या देवामध्ये आणि त्या संतामध्ये काही अंतर उरलाच नाही.
काय त्या उरले वेगळे
काय त्या उरले वेगळे
आता शेवटचं चरण राहू द्या. आणि मग असे काय त्या उरले वेगळे अनेक वैकुंठ नायक, ज्यांच्या कंठात परमात्म्याचं नामचिंतन सतत आहे आणि देव तिथं त्या कंठामध्ये कंठी धरिला बस अवघा ज्यांनी प्रकाश त्यांचा जगतात प्रकाश पडलेला आहे.
कृष्णमणी.
मग असे भक्त जिथं असतात आणि त्या भक्ताच्या मुखातून निघणारी ही नामाची गंगा जिथे वाहत असते तिथे देवाला यावं लागतं. तुका म्हणे देव भक्ताचा संगम, तेथे ओघ नाम त्रिवेणीचा. त्रिवेणी संगमावर जायची कुणालाच गरज नाही. अशा माऊलीचं, अशा संतांचं, माधव मामाचं, मोतीराम महाराजांचं, अशा संतांच्या नामाने आपण ती गंगा इथं आणू शकतो. त्रिवेणी गंगा, यमुना आणि सरस्वती या तिन्हीचा संगम प्रयागराज तीर्थक्षेत्रावर लोक जिथं जातात तिथं जायची सुद्धा गरज नाही. ती गंगा इथंच निर्माण झाली आणि आज इथं ती गंगा वाहते. त्या गंगेचं अमृत इथं वाहतंय, फक्त आम्हाला प्राशन करायचंय. तुकोबारायांच्या पहिल्या गोष्टीवर आम्हाला शंका येते. हरिभाऊ महाराज, देह पवित्र आहे का? देह पवित्र आहे का? काय म्हणे, शुकाचार्य भगवंताला राजा जनकाने दोन प्रश्न विचारले. दोन प्रश्न विचारले. बाबा, शुकाचार्य म्हणाले, मी आत येऊ का गुरुदेव? तेव्हा त्यांनी सांगितलं, अगोदर दोन प्रश्नाची उत्तर दे. दोन प्रश्नाची, काय घेऊन आलायस ते एक मला सांग, आणि दुसरी गोष्ट, या जगतामध्ये सर्वात घाणेरडं काय आहे ते एक सांग.